हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग याचा जो आजचा पेपर झाला आहे पंधरा डिसेंबर रोजीचा, तर आजच्या पेपरमध्ये कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले आहेत त्याचं ॲनालिसिस करायचं आहे. तसेच थर्टी प्लस प्रश्न आपण डायरेक्टली बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असणार आहेत, कारण की ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांनी कशा पद्धतीने तयारी करायची याची रूपरेखा तुम्हाला यातून भेटून जाईल. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण कोणकोणते टॉपिकवर प्रश्न विचारतायत ते बघूयात, त्यानंतर आपण डायरेक्टली क्वेश्चनकडे जाणार आहोत. तर सुरुवातीला लक्षात घ्या, सामान्य ज्ञान म्हणजेच जी के हा जो टॉपिक आहे त्यांमध्ये सण आणि उत्सव यावर प्रश्न विचारले आहेत. त्यानंतर क्रीडा पुरस्कार यावर प्रश्न विचारत आहेत. त्यानंतर मूलभूत अधिकारावर प्रश्न येत आहेत. चालू घडामोडीवर खूप सारे प्रश्न येत आहेत, सात सहा ते आठ प्रश्न चालू घडामोडीवर येत आहेत. माहिती अधिकारवर देखील प्रश्न येणार आहेत. जनगणना टॉपिकवर प्रश्न येतोय. घटना दुरुस्ती हा देखील टॉपिकवर प्रश्न येत आहेत. त्यानंतर नदी प्रणाली आणि योजना हे सर्व जे टॉपिक आहेत त्यावर आज प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर नेक्स्ट आहे इंग्लिश ग्रामर, यामध्ये स्पेलिंग करेक्शनवर प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर सिनोनिम अँटोनिम यावर प्रश्न विचारण्यात आले. त्यानंतर इडियम अँड फ्रेजेस यावर प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच सेंटेन्स अरेंजमेंट यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर मराठी व्याकरणामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द महत्त्वाचे आहेत. वाक्यप्रचार म्हणी यावर प्रश्न आले आहेत. उतारा हा टॉपिक देखील विचारण्यात आला आहे. त्यानंतर साहित्यिक लेखक आणि प्रयोग हे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. तसेच रिझनिंग हा जो टॉपिक आहे यांमध्ये सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर ब्लड रिलेशन, नंबर आणि अल्फाबेट सिरीज यावर प्रश्न येत आहेत. ऑर्डर रँकिंगवर प्रश्न आहे, त्यासोबत वर्ड पेअर्स यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. तर लक्षात घ्या, आता जे तीन दिवस होते तेरा चौदा पंधरा याचं ॲनालिसिस केल्यानंतर आपण पी डब्ल्यू डीसाठी अतिमहत्त्वाचे पी डी एफ ह्या मी सेपरेट आता काढून घेतल्या आहेत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार नोट्स, माहिती अधिकार प्रश्न, अधिनियम पी डी एफ, पुस्तक लेखक, साहित्यिक टोपणनाव यावर बघू शकतात. पाचशे प्लस प्रश्न आहेत. म्हणी व अर्थ दोनशे प्लस प्रश्न, विरुद्धार्थ एकशे पस्तीस प्रश्न, समानार्थी चारशे पन्नास प्रश्न, जनगणना प्रश्न, घटना दुरुस्ती, जीवनसत्व म्हणजे जे प्रश्न परीक्षेत विचारतायत असे आपण सगळे प्रश्न साईडला काढलेत. या याची जी प्राईज आहे ती फक्त आहे नव्याण्णव रुपये. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करा. त्याच पद्धतीने स्पेशल जी के प्रश्न देखील आपल्याकडे आहेत, म्हणजे राज्यघटना झालं, इतिहास झालं, भूगोल, समाजशास्त्र, समाजसुधारक हे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत यावर बेचाळीसशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटतील. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फायदा होणार आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सॲप करून द्या.
त्यानंतर आज परीक्षेत विचारलेले जे प्रश्न आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर लक्षात घ्या, पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, निलगिरी पर्वत भारताच्या कोणत्या दिशेला स्थित आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम दिशेला निलगिरी पर्वत स्थित आहे. त्यानंतर प्लाशी हे जे ठिकाण आहे भारतातील कोणत्या राज्यात आहे हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. तर राईट आन्सर आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, रशिया हे जे गीत आहे ते भारतातील कोणत्या राज्याचे आहे असा एक प्रश्न आला होता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश. आता उत्तर प्रदेशची कॅपिटल आपल्याला माहीत पाहिजे लखनौ, तेलंगणाचे आहे हैदराबाद, बिहारची पटना, मध्य प्रदेश भोपाळ. नेक्स्ट, भारतातील सर्वात पहिले कार्बन न्यूट्रल गाव कोणत्या ठिकाणी आहेत हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, भिवंडी हे भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल गाव आहे. त्यानंतर नेक्स्ट, सर्वात जास्त भारतामध्ये लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? तर राईट आन्सर आहे बिहार सॉरी उत्तर प्रदेश राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे. नेक्स्ट, महात्मा फुले यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सातारा या ठिकाणी त्यांचा विद्यार्थी मित्रांनो जन्म झाला आहे. नेक्स्ट, अपंगांसाठी उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर या ठिकाणी अपंगांसाठी विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी उद्यान केलेलं आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचे सध्या किती भागांचा समावेश आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पंचवीस भागांचा समावेश आहे. नेक्स्ट, कोसला ही अतिशय प्रसिद्ध कादंबरी कोणत्या व्यक्तींची आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भालचंद्र नेमाडे यांची ही प्रसिद्ध कादंबरी आहे. नेक्स्ट, साबरमती हा जो प्रकल्प आहे तो कोणत्या राज्यामध्ये आहे? सोपा प्रश्न होता, गुजरात राज्यामध्ये आहे. गुजरातची कॅपिटल आपल्याला माहीत पाहिजे, ती आहे गांधीनगर. नेक्स्ट, भारताच्या जनगणनेचे जनक खालीलपैकी कोणत्या व्हायसरॉयला म्हणतात? राईट आन्सर आहे लॉर्ड मेयो यांना भारताच्या जनगणनेचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट, भारताचा ऐरावत सुपर कॉम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? राईट आन्सर आहे पंच्याहत्तरव्या स्थानी आहे. नेक्स्ट, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, तर तो असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, सलील हा पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट, भारतामधील थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वायव्य दिशेला. नेक्स्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती? तर ती आहे तीनशे ब्याऐंशी इतकी घनता आहे. नेक्स्ट, आर टी आय अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार पाच या वर्षी आर टी आय म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट हा विद्यार्थी मित्रांनो पारित झाला आहे. नेक्स्ट, अचल या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, तर तो आहे ऑप्शन क्रमांक तीन, पर्वत हा अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. Next, R T I act भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम लागू झाला होता? राईट आन्सर आहे तामिळनाडू या राज्यामध्ये आर टी आय ॲक्ट लागू झाला होता. तामिळनाडूची कॅपिटल आहे चेन्नई, कर्नाटक बँगलोर, पश्चिम बंगालचे आहे कोलकाता आणि महाराष्ट्र मुंबई. नेक्स्ट, लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, तर तो आहे ऑप्शन क्रमांक तीन, संपत्ती. नेक्स्ट, कोसले या कादंबरीचे लेखक आपण विद्यार्थी मित्रांनो ऑलरेडी बघितला आहे. त्यानंतर कंठस्नान घालणे याचा विद्यार्थी मित्रांनो वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखला होता, तर तो आहे ठार मारणे म्हणजेच कंठस्नान घालणे. नेक्स्ट, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता यावर प्रश्न होता, तर तो आहे एन एच फोर्टी फोर हा भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. तसेच लक्षात घ्या, स्थापत्य अभियांत्रिकी याकरिता जर आपणाला प्रश्नसंच पाहिजे असेल तर आपणाकडे पंधराशे प्लस प्रश्न आहेत. याची जी लँग्वेज आहे ती असणार आहेत इंग्रजी प्लस मराठी. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. हे देखील आपण मटेरियल परचेस करू शकता. त्यासोबत सिव्हिल इंजिनियर असिस्टंट याकरिता आठ हजार प्लस प्रश्न आहेत विथ एक्सप्लेनेशन आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. हे देखील मटेरियल आपण परचेस घेऊ शकता. त्यासोबत इंग्लिश हा जर टॉपिक आपल्याला डिफिकल्ट जात असेल तर इंग्लिशकरिता क्वेश्चन बँक आहे, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. त्यासोबत ॲप्टिट्यूडची देखील क्वेश्चन बँक आहे. तसेच मराठी व्याकरणाची क्वेश्चन बँक आहे. यापैकी आपण कोणतंही मटेरियल परचेस करू शकतात. तसेच चालू घडामोडी हा अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. आपणाला जून दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्लस प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. तसेच पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार हे देखील प्रश्न यामध्ये कव्हर होतील. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करा. तसेच स्पेशल जी के प्रश्न खरेदी करून टाका आणि अतिमहत्त्वाचे पी डी एफ खरेदी करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच आपलं जे current affairs Marathi Telegram channel आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. Thank you.